आज भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी इर्ले तालुका बार्शी जिल्हा सोलापूर या गावाला दलित समाजाला स्मशानभूमी नाही पावसाळ्याच्या दिवसात रस्ता नाही नदी किनारी काटाकुट्याचा रस्ता आहे अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी नाही आज बुद्धवासी भास्कर उर्फ जिन्नस किसान चव्हाण यांच्यावर सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास अंत्यसंस्कार झाले इर्ले येथे स्मशानभूमी नसल्याने अंत्यविधीची अत्यंत दयनीय अवस्था आहे भर पावसात अंत्यविधी करण्याची वेळ आली ही बाब लक्षात घेता होईल तितक्या लवकर स्मशानभूमीचा पाठपुरावा करावा आणि या गोष्टीची नोंद इरले ग्रामपंचायत बी डीओ साहेब तहसीलदार पारशी जिल्हाधिकारी सोलापूर माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती आहे हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अन्यथा यापुढे जे मयत होईल ते ग्रामपंचायत कार्यालयासमोर त्याचा अंत्यविधी केला जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते आकाश चव्हाण नागनाथ चव्हाण दिलीप चव्हाण सचिन चव्हाण अंगद चव्हाण विनोद चव्हाण संतोष लंकेश्वर बिर्मल समाधान चव्हाण मार्तंड अडगळे राजेंद्र शिंदे सिद्धार्थ थोरात संदीप थोरात विजय सरवदे अमर चव्हाण अनिल चव्हाण आणि दलित समाज इर्ले यांनी दिला आहे माहिती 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 अशा प्रकारे इथं अशीच होती आणि आपल्या समाजाची मात्र समाजाची व इतर समाजाची बी माहिती ह्या प्रकारेच होते तरी ह्या गावाला मशानभूमी ग्रामपंचायतनं व तालिका अध्यक्ष जे असते त्यांनी नोंद घ्यावी